गणपतीवरून गावावरून आल्याच्या नंतर हा ब्लॉग, सॉरी, हा डब्बा आपण बनवलेला खास गणपतीसाठी. सुरी बघा गल्ला फोडण्यासाठी. घ्या.
गणपती बाप्पा.
मोरया. असा
हजार.
आमच्या घरातल्या दोन लक्ष्मी, मोठी लक्ष्मी, छोटी लक्ष्मी.
हे 2000 झाले बा.
डबल 160चे डबल 120 ना, चार कमी नाही, दोन कमी, 111. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग एकदम म्हणजे असा शॉर्टमध्ये असेल, जास्त काही विषय नसेल. पण ब्लॉग बनवायचं कारण असं, <clears throat> कारण की ह्या गोष्टीचं थोडंसं मला असं वाटतंय, म्हणजे आम्ही काही एवढी मोठी गोष्ट केली नाही, पण एक इन्स्पिरेशन घेण्यासारखी गोष्ट आहे. कारण की म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या लोकांचं म्हणजे एखादा काही प्रोग्राम असेल म्हणा किंवा काय आपल्याला काही करायचं असेल तर आपल्याकडे पैसे साठले जात नाही किंवा साठवले जात नाही. तर आम्ही एक हा एक्सपेरिमेंट करून बघितलेला. आमच्याकडे पण असे साठवले नाहीच जात, पण हा एक फर्स्ट टाईम एक सक्सेसफुल एक्सपेरिमेंट झालेला आहे. तर आपण त्याचा तो काउंट किती होतो किंवा काय, मग ते मोजताना थोडीफार जी काय असेल मजा म्हणा किंवा काय असेल, तर तो व्लॉग आपण एक बनवायचं ठरवलं आहे. आपण आपला हा गल्ला आहे. हा गल्ला कशासाठी पहिली ती गोष्ट सांगतो. हा आम्ही गेल्या वर्षी गणपतीवरून गावावरून आल्याच्या नंतर, जरा पंखा बंद करा आणि AC लाव. हां, गणपतीवरून गावावरून आल्याच्या नंतर हा ब्लॉग, सॉरी, हा डब्बा आपण बनवलेला खास गणपतीसाठी. कारण की गणपतीला आपलं म्हणजे भरपूर असं खर्च, भरपूर असं नाही म्हणणार ना, पण बऱ्याच गोष्टी करायची इच्छा असते. मग प्रत्येकाचं म्हणजे असं सगळे असतात हौशी, नाही असं विषय नाही, पण त्या मोमेंटला पण कुठे सगळ्यांना, आता मला माझं असं आहे की मला एखादी गोष्ट आवडली किंवा घ्यायची असेल तर मग पैसे असतील तर मी लगेच घेऊ शकेन असं. म्हणजे बाकीचे पण देणारे असतात, पण परत त्यांना सांगत बसा, मग ते कधी त्यांना जसं जमेल तसं ते लोक देणार, मग आपल्याला तोपर्यंत वेळ निघून जाते ना. म्हणून पप्पांनी लास्ट टाइम एक आयडिया काढलेली की आपण गल्ला बनवूया. त्या गल्ल्यात ज्याला जसं जमेल तसे पैसे टाकायचे, चिल्लर असू दे म्हणा किंवा काय काही नोटा बिटा जे काय असेल तसं, ज्याची जशी इच्छा असेल त्याने तसं त्या गल्ल्यामध्ये पैसे टाकायचे. तर आपण तो गल्ला आता फोडणार आहोत. सगळे इथे बसले आता वाट बघतात आजूबाजूला. फक्त केतन नाही, तो अजून आला नाही, तो त्याला लेट होतं यायला. तर म्हटलं आपण ॲक्च्युली गल्ला फोडायचा मगाशीच विषय झाला. विकास सरांचा फोन येऊन गेला की गणपतीसाठी काय करायचं. मग माझ्या डोक्यात आलं की नाही, आता गणपतीसाठी आपण गल्ला बनवला तर फोडूया, कारण की आता 2-3 दिवसात परत लाईटी बिटी बघायला जायचं, तर मग तिथे काय पैसे द्यायला लागले नाही म्हणा किंवा, तर मग ते देता येईल असं. आणि एक्साइटमेंट आहे भरपूर, मेन पहिली गोष्ट गल्ला फोडायची. तर आपण काहीतरी घे याला फोडायला.
मेला करू.
कटर घ्या ना तो.
कटरने नाही फुटणार बाय,
कटर.
फुटेल पप्पा, कटर घ्या, कोयती लागेल.
कोयती लागेल. कसा कटर? कोयती लागेल, कोयती का?
मग कोयती आता पप्पा फोडतील, आपण बघूया.
तू का हे आणि सुरी मोठी आहे ना?
फक्त आपण शूट करूया.
हो, सुरी मोठी वाली जाडी वाली.
पप्पा
हा, ती जाडी असेल.
पप्पा फोडतील गल्ला आणि आपण ते दाखवूया.
सुरी सुरी म्हणजे सुर आहे.
आणि आपला माणूस बघा उचलतोय
चालतंय.
गल्ला फोडायचा म्हणून इकडे बसले, पप्पा समोर बसलेत, मम्मी आता इथे बसेल फक्त गल्ला फोडण्यासाठी.
ठेव ठेव.
बोलायला.
हं?
आणि सुरी, सुरी बाई, थांबा थांबा, सुरी दाखव. सुरी बघा गल्ला फोडण्यासाठी.
सुऱ्या.
घ्या
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
मोरया. असा पप्पा हातावर घ्याल.
सावकाश.
नाही.
असं साईडनं नाही होणार.
थांब जरा, मी माझ्या डोक्यात सांगतो ना.
पप्पा गल्ला फोडतायत, पैसे फाटतील.
आतमध्ये नको. हो, तेच बोलते मी.
थांब जरा. हा, येडे तर बोलतो.
नाही तर खालून पण पडायचं, खालून पैसे. अरे
साईडनं हे करा ना.
थांबा, करते.
भरले भरले.
<laughs> दिसतंय काय?
500 का नोट आहे का?
भरले भरले दिसत, 500ची नोटच दिसतंय वरती.
पहिली 500ची नोट दिसते.
अरे तो देव आहे, तो देव तयारी करणार बरोबर.
सावकाश बाबा.
आतमध्ये वाढले ते सगळे 500चाच नोटला दिसतो.
चटई नीट कर, चटई नीट कर.
500ची नोट दिसते.
असं निघतो. मी बसले एकदम.
नाही निघणार पप्पा, त्याला फाडायला लागेल तुम्हाला.
हा.
हा जसा फाडलाय ना तसाच फाडा ना.
हा, इथं साईड नाही.
हा, असं घुसवा.
पकडून घ्यायला लागेल.
पकडते मी.
हा, हातावर जाईल.
हातावर
हा मग.
हात काढ तुझा आता. हात काढ.
अरे सरकतोय.
सरकू दे त्यांनी काय.
हे ह्याच्यात पडले.
हो.
एक्साइटमेंट किती आहे भरपूर.
एक रुपया.
पडले, एक दोन पडले.
पैसे इकडे तिकडे गेले नाही पाहिजे, देवाचे आहेत. <laughs>
थांबा, मी सांगते तुम्हाला किती वाटतात साचले असते.
अरे हा, किती वाटतात मग? किती असेल मला? तुला किती वाटतात?
मला वाटतं 2000च्या वरती असते.
असं नाही, 2000च्या वरती थोडे, एवढं थोडे आहे एकदम.
शे. पाच पाच.
5000. तुम्हाला किती वाटतात?
आता चार.
4. मला पण 3च्या वरती वाटतात, कारण मी टाकलेत, मला माहिती आहे थोडंफार.
तुम्हाला
हा, मग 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 सहा सात असतील.
100-100 पण टाकले तुम्ही. <laughs> 6-7 नाही पण
धर.
काय?
मी
अरे पकड आता.
हे वर, हे वरती 2-3 हजार दिसत आहेत 500 500.
मग 3 500-500 नोटा दिसला म्हणजे त्या झाल्या 3-1 हजार अशा.
काढ, हात काढ. हात काढ.
मग हे काय, ते 2-3 नोटा दिसतात 500च्या.
चला.
सहा हाताला लागेल हं.
थांब थांब.
बोलाय पण नको का? बघ आधी.
पहिले.
सावकाश काढा आणि त्याला असं पलटी करा आप्पा.
हा.
एक फोटो काढू द्या मला थंबनेलला.
बस.
बस बस.
हा बस, आता पलटी करा, सुरी बाजूला जाऊ दे.
दोन दिसल्या 500च्या.
हा काढा.
चिल्लर चिल्लर पण भरपूर जमले.
संपले.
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 हा मोजूया, म्हणजे 500चे किती आहेत बघ.
दोन्ही लक्ष्मीने हात लावा. हा.
हा, एक मिनिट एक.
पहिली 500ची नाही. हजार.
आमच्या घरातल्या दोन लक्ष्मी, मोठी लक्ष्मी, छोटी लक्ष्मी.
हे 2000 झाले बा.
अरे एकाने 500 काढा आणि एकाने करा.
किती झाले?
ही काय, कोणीतरी एकाने 500 जमा करा
हे किती झाले?
आता उसको मग.
व्यवस्थित.
3.5.
नक्की.
3.5 झाले.
हा मग.
हा, 3.5 साईडला ठेव, म्हणजे ह्या नोटांमध्ये 3.5 झालेत.
शे, तुम्ही पाच बोलायला पाहिजे होते.
मी चार बोललो ना.
ह्या 10च्या नोटा हे करा.
ते 100च्या नोट लावा तिकडे. एक एक डॉलर ठेवा.
पहिल्या नोटा द्या, मग नंतर डॉलर डिवाइड करूया आपण. मी $500 इथे काढायला घेतो.
पण आपलं कंट्रोल आहे ना, पैसे सारखे पडले आतमध्ये टाकलेच नाही आपण, कधीतरी टाकायचो ना. आता तर हल्ली टाकायचं सोडून दिलं.
हा, शूटिंग चालू आहे.
हा,
शूटिंग चालू आहे.
टाकायचं सोडून दिलं, अजून साठले असते मग.
ठीक आहे ना, भरपूर झाले एवढे पण.
मला मला आठवण पडली तर टाकायचं.
हे घे सोना.
चष्मा लावतो, कॉईन 20चा पण असेल.
हा कोणी कॉईन टाकलेला?
बघू दे.
कितीच आहे?
अबे, त्याच्या रेषात गेला तो सगळा. कोण आहे भाई?
अरे ते असले भेटले की टाकायचं आतमध्ये.
इथे बाहेर भेटले की टाकायचं.
हा.
अरे बाहेर भेटले की पण त्याने आणला नाही कोणी तो कॉईन. तो 5चा कॉईन दिसत नाही, सगळं उडालं त्याच्यावरचा.
तो 10.
या खाली वाणीला नेऊन दे.
10चे काढ मग मी तो कॉईन.
कांद्या बटाट्याला द्या.
हा 20चा कॉईन बाजूला ठेवा बाय. एकच आहे वाटतं.
किती झाले ते?
थांबा एक मिनिट.
पैसे नाही मोजता येते.
वेगवेगळ्या नोटा आहेत ना.
तुम्ही काय करताय?
हे 500 होतं, 10चे नोट.
हे घ्या 500, हे मी 10चे काढले.
इकडे दे 5, 5 माझ्याकडे दे, 5 माझ्याकडे दे.
हे किती 5 आहे?
5 आहे ते सगळे.
20चा आहे का तो?
हम्म.
हा.
20, 30,
20 आहे.
हा, मग तिकडे दे.
40, 50, 60, 70, 80,
हा 5चा आहे ना? अरे असं नाही कॉईन हा.
मग मी तेच तर तुम्हाला बोलतोय.
90, 100.
हा चांगला नाही वाटतं. हा तो द्यावा मग.
हे 100 आहेत हा. हे घे. हे
याचं काय करायचं? ह्याच्यावर तर काय दिसतच नाही.
त्याला परत परत टाकायचा.
तीन.
पाच दिसतंय ना, पाच दिसतंय.
एक काहीतरी शुभ. हा, ए हे घे.
पण घेणार नाही.
घेणार नाही कोण, त्याचे सगळे हेच गेलंय पूर्ण.
झिजलंय सगळं.
हे किती झाले?
हे 100 आहेत.
ते परत तिजोरीत टाक मग.
100 आहेत ना हे?
हम्म.
किती, 10 वाले की
100,
10, 20, 30, 40,
20 वाले?
हे 3800.
50. अरे 10 वाले आहेत ते यार.
50 आणि हे घे 40 आणि एक 10चा कॉईन द्या.
हां.
100 करा त्याला पण.
नाही. हा 20चा टाका वाटतं.
हा, 10चा आहे.
10च आहे.
काय करता मग? व्यवस्थित मोजतेस ना? परत मोज.
धर.
100 झाले काय?
10, 20, 30, 40,
ह्याच्यात दोनदा मग 100 होतो, म्हणजे 20 द्या.
50 आणि हे 50, 100.
20 द्यायचेत ना? हे 100 ना? त्याच्यात पप्पा दोन 10 द्या, हे 100 होते.
दोन दहाचे. हे घे, हे घे.
त्याच्यात टाकू नको, असे इथे ठेव असे.
नाही, ते त्यात नाही टाकत आहे.
2, 3,
हे बाजूला ठेव.
आता आपण हे चिल्लर मोजायचा विषय घेऊया.
4,
10 भाई मोजून ठेवलं चालेल होतं.
वेगवेगळे करायला लागतील पहिले.
3, 4,
दोनचे काढ मम्मी,
4.
तू दोनचे काढ, मी एकचे काढतो. म्हणजे यांना लाईन.
मग दोन पाच दे.
हे घ्या. हे काय केलंस?
एकच पाहिजे होतं.
हे घे, हे घे, हे 100 आहे.
असे मी वेगळी
आता 200 काढताय ना?
कुठले वेगळे ठेवायला बोलले बाबा? हे 20चा
काय ग?
एकच काढतो.
मी चालू केल्याने आईचा चष्मा पडला.
पडला.
काय झालं चष्मा तर राहिला, त्याचे दिसतच नाही तुला.
तुम्ही किती बोललेला? चार बोलले की बाबा चार बोललेले?
मी तीनच्या वरती बोललेलो.
मी 4 बोललेली.
हे मी चार बोललो, तू गप तीन बोललो.
पप्पा दोन बोल, हे कोणतरी दोन बोललाय.
मी दोन, मी अडीचच्या वरती बोलले.
मी 4 बोलली,
दोन की अडीचच्या.
अडीच नाही, दोन.
ऐकलात?
हा, ते दोनच्या वर.
मग मी किती बोलली?
तीन बोललीस तू.
कुठे? मी 4 बोलली, 3 कुठं? माझं काउंट होतं 4 म्हणून. 3 थोडी बोलली.
ते किती आहेत? एक एकचे आहेत की?
हे एकचे कॉईन आहे.
इकडे द्या.
हे 200 आहेत.
तीन पत्तीची चिल्लर जमा झाली इथूनच.
<laughs> गावाला.
आता मोजतो मी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 30, 39, 40, 41, 42, हे 84 आहेत.
84.
ते किती झाले तुमचे?
यात मला एकचा कॉईन भेटला आणि एकचा कॉईन भरला वाटतं. 59 आहेत.
हे 84 झाले ना? मोबाईल नाही तुझा. सारखे रील्स रील. 84.
59चे डबल कर.
59 2.
किती झाले? चालू आहे फोन?
चालेल.
मग असा खालती.
मी जे दाखवते.
59चे डबल करू ना?
59चे डबल, 160चे डबल 120 ना?
हां, दोन
चार कमी नाही, दोन कमी.
ठीक आहे.
118.
118.
हा, त्यानंतर हे किती आहे?
त्यात काय?
तो काय हे आहे ती वाजवते उगाच. हे किती आहे? 100.
100.
एक मिनिट थांबा. 1, 2, 3, 4, 5. हे 5 झाले हा, थांबा. हे 25 आहेत पहिले. 5 म्हणजे ते 50, सॉरी 500.
500. 100 100 आहेत ना?
हा, ते 500. आणि हे किती मोजलेस तू?
3800.
3800.
एक नंबर.
4500 रुपये जमा झालेले आहेत. 4500 रुपये जमा झालेले आहेत. 4500 बऱ्याच गोष्टी होत्या. आता बाकीचे, हा, बाकीचे आता कोणी <clears throat> कोणाला देणगी देणगी नाही, स्वइच्छेने कोण देईल.
डेकोरेशनसाठी. देणगीदार.
त्यानंतर आपण ॲडिशनल काही गोष्टी करू. पण आपल्याला ज्या बऱ्याच गोष्टी छोट्या मोठ्या दिसण्यात येत नाहीत, पण मी 2-3 वर्ष जे माझं छोटं मोठं काय करण्याचा प्रयत्न असतो त्याला बरेच लागतात बऱ्यापैकी पैसे. म्हटलं ह्या टायमाला, लास्ट टायमाला आम्हीच ठरवलं की गल्ला करून आपण ते पैसे यूज हा लाईटीचं करू.
पण ते लाईट ह्याच्यामध्ये होते.
एक्स्ट्रा आता विकासकांकडे पण आहेत ना, 1001 रुपये आहेत ना.
हा, हजार हजार 1,500
मग असे वय आता 5500 रुपये तर ऑलरेडी हे सगळे झालेले आहेत.
होते. हा.
तर ह्याच्यामध्ये आपण थोडेफार तर टाकणारच ना, अगदीच नाही असं काय आहे ना.
नाही, पण ते काय पहिले लाईटीच घेणार आहात ना, फोकस बिकस घेणार आहात काय?
फोकस पण घ्यायचं आहे, फोकस
फोकस गौरीला एक फोकस चांगला पाहिजे.
लागते हा, काशीला काळोख येतो ना. काय बोलू?
फोकस फोकस पण
व्हिडिओ चालू आहे.
फोकस फोकस की फोकस फोकस.
घ्यायचं आहे आणि ते बॅनर बिनरचं पण करायचं आहे ना. तर बघूया. मेन तर लाईटी आहेत, मेन त्या रनिंग पट्ट्या ज्या आम्ही लास्ट टाइम बघितलेल्या त्या.
अजून आहेत दोन महिना आहे अजून.
व्यवस्थित पकड कॅमेरा.
सॉरी,
होईल होईल तो.
अर्ध डोकं गेले आहे तुमचं.
मग तेच आहे ना, तेच तर सांगतो तुला, नाही सांगतो आहे उगाच काढायचं म्हणून काढतोयस तर काय बोलणार.
बस.
आता हे बांधून ठेवा, हे कामाला येते.
आता हे कशा, हा पिशवी पिशवी मी व्हाईटवाली पिशवी घे. सगळे एकत्रच ठेवायचे का वेगवेगळे? ते वेगवेगळे ठेवूया.
एक वाले कॉइन वेगळे, 10 वाले कॉइन वेगळे.
एक वाले कॉईन हा असे वेगवेगळे ठेवूया.
मग द्यायला बरं पडते ना, मग तरी देणार कुठे काय?
तर ॲक्च्युली हा ब्लॉग बनवायचं कारण एवढंच की असा हा कन्सेप्ट तुम्ही करू शकता गणपतीसाठी खास. म्हणजे आपल्याकडे त्या मुमेंटला असतात पैसे ना, असं नाही बाप्पा तयारी करतो, पण थोडंफार 19-20 झालं तर मग काय करायचं ना, म्हणून एक हा छोटासा, मला वाटतं 10 मिनिटाचा पण नसेल झाला ब्लॉग.
घरगुती आयडिया, घरगुती आयडिया, घरगुती.
काय माहिती,
घरगुती आयडिया चालेल, झाला असेल.
झाला असेल 10 मिनिटाचा.
झाला असेल मग 10 मिनिटाचा.
आता जसे गणपती जवळ तसे बाकीचे पण जे उत्साही पर्सन आहेत ते लोक कॉन्टॅक्ट करतीलच. तर मग विचारतील, कोण ना कोणतरी विचारेलच.
विचारते.
तर मग त्यांना पण आपण सांगूच की असं असं. आणि नाहीतर ह्यावेळी गणपतीला प्रत्येकाला सांगू, बाबा असं कन्सेप्ट आम्ही केलेलं, ज्याला जमेल त्याने करा, नाही त्याचा काही विषय नाही. बाई 1000, 1200 किंवा 2000 रुपये जमले तरी ते शेवटी फरक पडतो ना.
हक्काची आहे ना.
आता दिले
लास्ट टाइम तर सगळ्यांनी बऱ्या
लास्ट टाइम किती साठलेले?
हा, मग तेच बोलते पोराने दिलेत ना, हा सगळ्यांनीच काढलेले.
पोरांनी, लास्ट टाइम तर आम्ही पोरांनी सगळ्यांनी मिळून काढलेले पैसे आणि सगळ्यांनी दिलेले, त्यामुळे काही विषय नाही. तर आता ब्लॉग I think थांबवायचंच झालं, दुसरं काय आहे नाही. तर हा कन्सेप्ट तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता गणपतीच्या बऱ्याच गोष्टी आपण तयारीचे म्हणा किंवा हे सगळे ब्लॉग येत राहतील. हा गणपतीचा खास पहिला ब्लॉग हा
सुरुवात.
सुरुवात.
की हा गल्ला आपण फोडण्यापासून सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केली आहे. <laughs>
तर बाकीचे पण ब्लॉग येतील.
गणपतीच्या तयारीचा ब्लॉग.
मागचा ब्लॉग तुम्ही बघितलाच अमृतचा आणि आपला काय विषय आपण तो केलेला तो. तर बघूया.
गणपतीला 2 महिने आहेत, पण उद्या कसं एखादं लाईटी बिटी बघायला गेलं तर पैसे असतील तर करू.
असले तर बरे.
असले बरे हा ना.
हा, ते 2 महिने अजून आहेत.
पण आता कसं आता टाकला असतं नंतर मग एन टायमाला हे नको ना.
ते कसं महाग बी आता त्याला बोलवलं तर तो कमी याच्यात देईल ना.
कमी महाग तेव्हा पण हा नंतर महाग बी पडलं.
नंतर एन मोमेंटला सगळ्यात बऱ्याच गोष्टी महाग होतात. म्हणजे मी स्वतः घेतलेलं आहे लास्ट इयर, म्हणजे गणपतीला जायच्या 2 दिवस आधी पण मी मार्केटला जाऊन काही गोष्टी घेत होतो, पण त्या खूप महाग मिळालेल्या, त्यामुळे हे सगळी धडपड आहे.
महाग. मग तेच पाच आताच तयारी करून, कारण आपला एक नवीन मेंबर येणार आहे.
तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कोण हा नवीन मेंबर येणार आहे, तर तो पण थोडा विषय आहे.
ते हा म्हणून आधीच थोडं
आपण ते ऑफिशियली काही गोष्टी असं जास्त दाखवल्या नाहीत, कारण की ठीक आहे, असं प्रत्येक गोष्ट असं म्हणजे आपण दाखवायलाच पाहिजे आपल्यावरती आहे, त्यामुळे आम्हाला नाही असं वाटलं. आपण सगळ्याच गोष्टी ना, फक्त एक ह्याचा जो ब्लॉग टाकला तो कुठला आपला डोहाळे जेवणाचा, तो चांगला झालेला आणि मजा आली आणि तो चांगला पळाला पण आहे ब्लॉग.
डोळे जेवणाचा.
गेला पण हा भरपूर लोकांना आवडला.
हा, खूप चांगला पळाला.
2K जाईल आता.
हा
2000 जाईल तो, क्रॉस होईल, 2000 व्ह्यूज जातील त्याला.
2000 नाही हा, मग भरपूर तो जास्त तो गेला मुलगा की मुलगी.
खूप चांगला ब्लॉग बनला. चला आता जास्त बडबड करत नाही, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.